नवरा खूपच लवकर थकत असेल तर अशावेळी बायकोने हे कार्य करावे, जेणेकरून रात्री दोघांनाही या गोष्टीचा आनंद घेता येईल. स्त्रियांनी जरूर पहा. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही पुन्हा एकदा तुमच्यासमोर एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे. नवरा बायकोचं नातं म्हणजे खूप जिव्हाळ्याचं, प्रेमाचं आणि विश्वासाचं नातं असतं. पण ज्यावेळी काम करण्याची वेळ येते त्यावेळी असे लक्षात आले आहे की बायकांची काम करण्याची क्षमता पुरुषांपेक्षा जास्तच असते, कारण त्या घरकाम, स्वयंपाक, ऑफिसचे काम, धुनी भांडी इत्यादी कामे न थकता एकापाठोपाठ एक करू शकतात. या सगळ्या कामातून सुद्धा बाई ही आपल्या नवऱ्यासाठी सुद्धा वेळ काढत असते. त्यामुळे साहजिकच तिची अपेक्षा असणार की नवऱ्याने आपल्याला सुद्धा तिला थोडा वेळ दिला पाहिजे, कारण नवऱ्याच्या सहवासातूनच नवीन ऊर्जा, उत्साह मिळत असतो. पण अशा वेळी नवराच जर थकत असेल आणि उत्साह दाखवत नसेल तर अशा वेळी बायकोने काय करावे, हा एक मोठा प्रश्न सर्व स्त्रियांना पडतो. असं मुळीच नाहीये की बायका सर्व काम करू शकतात म्हणून पुरुष थकतच नाही असे नाही. त्यांनाही ऑफिसचे काम असते, रोजची दिवसभराची दगदग असते, घरची जबाबदारी, आर्थिक जबाबदारी, काटकसर, इन्व्हेस्टमेंट अशी फिजिकल इनर्शिया, रिकामपण ज्यामुळे मेंटली स्ट्रेस येऊ शकतो अशी काम पुरुष जास्त करतात. मुळात त्यांच्यावर खूप जबाबदारी असते आणि त्याचमुळे कदाचित पुरुषांना थकवा येतो. जर नवऱ्याचा हा थकवा घालवायचा असेल तर बायकोने कोणते उपाय करायला हवेत ते पाहूया. तर बायकोने घरात हसत खेळत, आनंदी, प्रसन्न वातावरण ठेवावे, कारण कोणत्याही गोष्टीसाठी नवऱ्याला फोर्स केले किंवा काही गोष्टींच्या जबरदस्तीने डिमांड केल्या तर त्या गोष्टीचे सुद्धा नवऱ्याला टेन्शन येऊ शकते आणि त्यामुळे सतत थकवा येऊ शकतो. त्यामुळे घरात नेहमी उत्साही वातावरण आणि आनंदी वातावरण ठेवावे. आनंदी आणि प्रसन्न वातावरणात सोबतच योगा, मेडिटेशन इत्यादी करावे व नवऱ्यालाही करायला सांगावे. यासोबतच थोडाफार व्यायामही करायला सांगावा. यातून काय होईल तर कॅलरीज बर्न होतील, एनर्जी मिळेल आणि शरीरातील हार्मोन्स व्यवस्थितपणे कार्य करतील. शक्यतो नवऱ्याचे बाहेरचे खाणे कसे टाळता येईल ते बघावे. घरातील पौष्टिक अन्न, कडधान्ये, ज्यूस, सरबत याचा खाण्यात जास्त वापर करावा, जेणेकरून आपल्या शरीराला प्रोटीन, व्हिटॅमिन्स, मिनरल्स जास्तीत जास्त मिळतील. बाहेर मिळणारे फास्ट फूड हे पचायला जड असते, त्यामुळे शक्य होईल तेवढे बाहेरचे खाणे टाळावे, कारण फास्ट फूडमुळे ॲसिडिटी होते आणि त्यामुळे पुन्हा शरीराला थकवा येतो आणि शरीर काम करण्यासाठी साथ देत नाही. एवढे सगळे करून सुद्धा नवऱ्यामध्ये काहीच फरक पडत नसेल आणि थकवा तसाच कायम राहत असेल तर मात्र डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. योग्य ते औषधोपचार करावेत. शरीराने जर साथ द्यावी असं वाटत असेल तर मनही प्रसन्न ठेवायला पाहिजे. नवरा संध्याकाळी थकून घरी आल्यानंतर बायकोने तेच दिवसभर घातलेले मळकट कपडे जर अंगावर असतील तर ते बघून सुद्धा नवऱ्याला प्रसन्न वाटत नाही. तसं शोरूममध्ये रूम फ्रेशनर मारून मंद लाईट लावून वातावरण निर्मिती करावी, जेणेकरून नवऱ्याचे मन फ्रेश होईल. त्यानंतर बायकोने नवऱ्याजवळ बसून त्याची विचारपूस करावी. सगळे व्यवस्थित चालले आहे की नाही याची माहिती घ्यावी. यातून भावना मोकळ्या करून घ्या द्याव्यात. एकमेकांसोबत प्रेमाचे चार शब्द बोलावेत, विनोद करावेत, जेणेकरून वातावरण हसत खेळत राहील. क्षमता आणि कमतरता सर्व माहीत असतात आणि त्यामुळे ते जाणून घेऊन ती नवऱ्याशी अशा प्रकारे वागले पाहिजे आणि उपाय केले पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, कमेंट जरूर करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. त्याचप्रमाणे असेच नवनवीन लेख दररोज वाचण्यासाठी आताच आमचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.